पुढे आपण जातोय अहमदनगरमध्ये. अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख राष्ट्रीय महामार्गाची अतिशय दैन अवस्था झाली आहे. गेल्या 15 वर्षापासून या रस्त्याला साडेसाती लागल्याचे दिसून आलंय. काम पूर्ण होत नाहीये. एक महिन्यापूर्वीच बनलेला हा अर्धा महामार्ग पहिल्याच पावसामध्ये उखडला असून वाहन चालकांना मोठी कसरत करत या महामार्गावरून प्रवास करावा लागतोय. नगर मनमाड महामार्गावरती आतापर्यंत झालेल्या अपघातात शेकडो नागरिकांचा बळी गेला असून अखेर हा मार्ग चांगला कधी होणार असा प्रश्न निर्माण झालाय. महामार्गावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी, पाहुयात.
अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख राष्ट्रीय महामार्ग असलेल्या नगर मनमाड महामार्गाची अत्यंत दुरावस्था झाली असून गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची असलेली साडेसाती अखेर दूर होणार कशी कधी हाच खरा प्रश्न पडलाय. मी आता नगर मनमाड महामार्गावरती आहे आणि आपण जर बघितलं तर साधारण एक महिन्यापूर्वीच या महामार्गाची डागडुजी करण्यात आलेली होती आणि हा संपूर्ण रस्ता जो आहे हा खोदला गेला, कॉन्क्रीट टाकलं गेलं, जाळ्या टाकल्या गेल्या, त्यानंतर डांबर जे आहे त्याचा मजबूत थर दिला गेला. त्यामुळं आता हा रस्ता अनेक वर्षे टिकेल अशी अपेक्षा होती. मात्र अवस्था जर आपण बघितली तर एकाच महिन्यामध्ये या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि मोठमोठाले खड्डे लगेच पडलेले आहेत. आपण जर बघितलं तर वाहन चालकांना अतिशय कसरत करत या रस्त्यावरनं प्रवास करावा लागतोय. अहमदनगर ते कोपरगाव साधारण 100 किलोमीटर अंतर कापण्यासाठी तासन तास वेळ लागतोय आणि अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम होते, अपघात होतो. आपण आतापर्यंत जर विचार केला तर शेकडो जणांना या रस्त्यावरती जीव गमवावा लागलाय. अनेक जण अपंग झालेले आहेत, गंभीर जखमी झालेले आहेत. मात्र या रस्त्याची जी अवस्था आहे ती काही दूर होत नाहीये. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, ठेकेदार येतात, काम सुरू होतं, मात्र अर्धवट काम सोडून ठेकेदार पळून जातात. त्यामुळं या रस्त्याची साडेसाती अखेर दूर होणार कधी हाच खरा प्रश्न आहे. Harish Dimote, news 18 Lokmat, Ahmednagar.